ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1992 या शीर्षकाच्या लेखाचा भाग 6वा. सुषमाताई म्हणतात, प्रेम अत्यंत उचंबळून येतं आणि वाचन वगैरे काही नको वाटतं. त्या स्थितीत बसावंसं वाटतं. हे सतत टिकलं पाहिजे, यात विघ्न येऊ नये. स्वामीजी म्हणतात, याचा अर्थ अनेक वर्षांचे जे संस्कार घडले ते बाजूला सारून हा अनुभव आला. मधली 35 वर्ष महत्त्वाची होती, ती निराळ्याच मार्गानं गेली. त्यामुळे गेल्या 18 वर्षात जे घडलं ते मागचे संस्कार पुसून काढत आता ज्या ठिकाणी तुम्ही आला तिथं प्रेमाचं ग्रहण होऊ शकतं. प्रेम द्यावं, प्रेम घ्यावं. सुषमाताई म्हणतात, मुलांबद्दल अंतःकरणात प्रेम होतं, पण हा अनुभव काही वेगळा होता. 2 वर्षापूर्वी एक विलक्षण स्वप्न पडलं, त्यात वात्सल्य भाव भरून आला होता, पण आता हा अनुभव जागृतीत आला. हा सतत राहायला पाहिजे, त्यासाठी काय करायला पाहिजे? पूर्वी मी नाम घेत असे, पण आताचं नाम घेणं हे आतून हाका मारणं आहे. सुषमाताई पुढे म्हणतात, ज्या ज्या मंडळींची इथली कामं संपली ती ती मंडळी इथून दूर गेली, तसं माझं इथलं काम संपलं का असं वाटतं. स्वामीजी म्हणतात, मी तुला सांगितलं, मी जोपर्यंत हयात आहे, सरलाताई आहेत, तोपर्यंत कदापि मी तुला इथून जा म्हणून सांगणार नाही. जायचंच झालं तर आनंदानं, पण तशी वेळ येणार नाही. लोकांचा जेव्हा प्रश्न येईल, सरलाताई नसतील तर मात्र कुणाला इथं राहता येणार नाही. खरं तर मला सगळी माणसं अशी हृदयाशी धरावीशी वाटतात. तुला काय सांगायचं आता? तुझी तर गोष्ट सोडूनच द्यायची. तू रोज धुणी धुतेस, जेवण तयार करतेस. जसं ते गोपालकृष्ण घोड्याचा खरारा करत होते, पांडवांकडे उष्टी खरकटी काढत होते. सुषमाताई म्हणतात, मला काहीच करता येत नाही. स्वामीजी म्हणतात, असं कसं म्हणतेस? तू ज्ञानेश्वरी सांगतेस, ती लोकांना आवडते की नाही? हे एवढं टेप कुणी घेतलं?
कुणी आलं होतं का दुसरं? तू केलंस ना हे, मग? पण कामाचा व्याप खूप वाढवून चालणार नाही. जे काम चाललं आहे ते ठीक आहे. सुषमाताई म्हणतात, काही वेळेला वाटतं आपण खूप लहान असतो तर बरं झालं असतं. स्वामीजी म्हणतात, लहानच असायला पाहिजे, पण मनानं. वय वाढलं तरी पांडित्यम निर्वेद्य बाल्येन तिष्ठासीत, लहान मुलासारखं राहावं. मनात काही विचार नको, स्वामी आहेत की सांगायला असं म्हणावं. अत्यंत आनंदरूप आपण पाहिजे. काही चुकलं तर मी मोकळ्या मनानं तुला सांगेन, हे तुझं करणं बरोबर नाही आणि मला तो अधिकारही आहे. तू मनात चिंतन करू नकोस, मी समोर आलेलं स्वामींना आवडेल की नाही असं काही नाही. ज्याची जी वेळ ठरली त्या वेळेला त्यानं यायचं. अवेळी कुणीही आलं तर मला चालत नाही. वस्तुतः कुबेराची संपत्ती, उर्वशीचं सौंदर्य आम्हाला काही नाही. तुम्ही परमार्थी माणसं म्हणून मी तुम्हाला जवळ केलं. सुषमाताई म्हणतात, हो पण परमार्थ होत नाही ना. स्वामीजी म्हणतात, परमार्थ का होत नाही? हे सगळं कोण करतंय मग? प्रत्येक गोष्ट मी तुला सांगतो ना, दुसरं कोण आहे इथं? सुषमाताई म्हणतात, जे सांगता ते आत मुरलं पाहिजे ना. स्वामीजी म्हणतात, मुरेल मुरेल, मन काढून टाक म्हणजे मुरेल. स्वामी आहेत अखंड, मग काय प्रश्न? त्यांची कधीही जायची तयारी आहे. सुषमाताई म्हणतात, मी तुमच्या आधी जाणार. स्वामीजी म्हणतात, असं कसं? बरं, ते बघू आपण, त्याचा विचार नंतर करू. बरं, हे सगळं झालं. आता त्या मनाला बाजूला ठेवणार की नाही? स्वामी आहेत, ते सांगतील असं मनाला बजावावं. स्वामीजी सुषमाताईंना म्हणतायत, अनेक संस्थात काम केल्यावर तुमच्या लक्षात आलं की सगळा अनागोंदी कारभार आहे. असं सर्व ठिकाणी झाल्यामुळे तुमचं मन वळवायला मला 15-20 वर्ष लागली. सध्या 70% काम झालंय, पण अजून 30% काम व्हायचंय, हेच कारण आहे. तुम्ही वाईट मुळीच नाही. कोणीही सांगेल आणि खरोखरी कधीही मी सांगतो, सुषमाताईंची जी कामाची जिद्द आहे, मला जे आवडतं ते आहे. त्यांच्याजवळ पुष्कळ गोष्टी, शिस्त, टापटीप, नीटनेटकेपणा आहे. कामात त्रुटी राहू नये अशी तुमची इच्छा असते. जे मला आवडतं ते आहे, पण हे मन नित्य संशयी राहणार. आयुष्याचा मोठा भाग 30-35 वर्ष अशा वातावरणात गेली आहेत की त्यातून बाहेर पडायला जसं वाल्मिकीवर वारूळ वाढलं तशी साधना व्हायला पाहिजे.
आता ह्या 10-15 वर्षात तुम्हाला माझा नित्य सहवास आहे, नित्य सांगणं, बोलणं, चालणं आहे, त्याचा परिणाम होतोय, मन बुद्धी पालटते आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.